आईसाहेबांना आंघोळ घालून सकाळ सकाळी कामावरच तयारी लागलेलो, पण आमच्या आईसाहेबांनी मला उठायच्या ते असं सांगितलेलं,
दत्त जयंती आहे, वाडीला जाऊन या.
वाडीला जाऊन येऊ.
हा.
आता दत्त जयंती ही गोष्ट मला पण माहित नव्हती. ह्या गोष्टीची आठवण मला मम्मीनेच करून दिलेली. त्यामुळे घरातली सगळी कामं पटापटा आवरली आणि म्हणलं आता दुपारी जेवणाच्या टायमाच्या आता की नाही वाडीला जायचं आणि दर्शन करून घरला परत यायचं. पण विषय कसा आहे माहितीये का, जाणं आपल्या हातात असलं तरी येणं परत आपल्या हातात नसते. असा परत दर्शन घ्यायचं आणि परत यायचं ह्या हिशोबानं आम्ही घरातनं निघालेलो खरं. पण इथं आल्यावर देव दर्शन करायलाच आम्हाला एवढा वेळ लागेल असं आम्हाला वाटलंच नव्हतं, कारण दत्त जयंती असल्यामुळे मंदिर भक्तांच्या गर्दीनं गच्च भरलेलं होतं. आणि ही गर्दी असलेली बघून आम्ही मुख दर्शनच घ्यायचं आणि परत निघायचं असं ठरवलो. वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये आम्ही दर्शन पण करून घेतलो आणि देवाच्या नावाचा जप करत करतच मंदिरातून बाहेर पडलो बघा. आता दर्शन तर चांगलं झालंय म्हटलं निवांत जायचं, डबा आणायचा, जेवायचं आणि झोपायचं. ह्या हिशोबानं आम्ही चारदिवशी कुठेही न थांबता की नाही अर्ध्या तासात म्हणजे घरात आलो. आल्या आल्या जाऊन मेसमधनं डबा तेवढा घेऊन आला, आई साहेबांना उठवलो आणि जेवायला वाटलं. आणि आता म्हटलं थोडा वेळ आराम करायचा. तेवढ्या पाणीवाल्यानं बहुतेक नियम धरून आपल्याला पायथान आणून ठरवले भावानं. आत्ता नुसतं मम्मीला देवाकडून पाच मिनिटं पडलेलो, पाणी उद्या येणार आहे म्हटला होता म्हणून वाडीला गेलतो. आत्ता नुसतं पाच मिनिटं येऊन पडले, तेवढ्यात पाणी आले सप्लाय. आता ह्या असल्या अडचणी आपल्या आयुष्यात काय नव्या नाहीत, ह्या रोजच आपल्या संगट खेळत असतात, त्यात काही विषय नाही. किती जरी दुष्काळात छत्तीस महिने चालू असलं तरी आपण भावानं सुखात आणि समाधानातच दिसणार तुम्हाला. काय हजारो अडचणी असून पण जो समाधानानं जगायला शिकला की नाही त्यालाच खरा आयुष्याचा अर्थ समजला. परिस्थितीच्या वज्जाने किती जरी आपल्याला खाली वाकवलं तर त्याच्यासमोर आपण गुडघं कवाच टेकायचं नाही. चला भेटूया लवकरच नवीन व्हिडिओ सोबत मित्रांनो, तोपर्यंत काळजी घ्या.